खूप आनंद वाटतो आणि खूप कृतज्ञताही वाटते समता परिस्थितीचे मी मनापासून आभार मानतो झोजगुर साहेबांचे मी आभार मानतो समिया ज्या लोकांनी असा माझ्यासाठी हा विचार केला आणि माझं कौतुक केलं माझं पाठीवर त्यासाठी मी सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार मानतो मला अशी मग शक फिरताना भुजबळ त्यांनी सांगितले की भुजबळ साहेब मला जो वाढत आहे फुलांची आणि माझी ओळख ज्या टप्प्यावर झाली तो क्षण माझ्यासाठी खूप महत्वाचा होता आणि त्यामुळेच कदाचित आज मी इथं आहे आणि असं काही घडलं नसतं तर कदाचित म्हणजे आपण वेगळ्याच मार्गावर असतो असतो मी तर हमका मी बऱ्याचदा बोललोय पण मी खूप विचित्र वेड्या वाकण्याच्या मार्गावर होतो अंधश्रद्धा भांडण अभ्यासनाधिंता आणि सगळी दिशाहिनता त्याच्याशिवाय आवश्यकता नव्हतं माझ्या आई वडील आई आहे वडील माझ्या नाही आए... येतात आई सारखी वडिलांची चाटून काढते माझे वडील दगड फोडायचे काम करत होते घर बांधण्याचे काम करत होते आणि माझ्या वडिलांना या सगळ्या महापुरुषांची जेता आहेत त्यांच्याशी काहीही घेणं देणं नव्हतं त्यांचे छोटे छोटे देव होते खूप सारी अंधश्रद्धा होती आणि आप आपले समज होते आणि स्वतःच्या विचाराच्या चिखलातच अडकून पडलेली सगळी लोक होती आणि अशा घरात मी जन्मलो आई साक्षीदार आहे की मी प्रचंड भांडायचो मी अनेक वेळा बोललोय की मी जेव्हा बाबासाहेबांचा फोटो माझ्या घरात लावला तर त्या त्या दिवसापासून एक महिनाभर माझ्या वडिलांची माझी खूप भांडण झाली की या महाराजा फोटो तू तुझ्या घरात का लावतो आणि मी कोणतं मी वडरी आहे आणि बाबासाहेब अमोल जातीचे मी अमोल जातीचा आता वडराच्या जातीत पण एखादा महापुरुष जन्माला पाहिजे आणि त्याचाच फोटो मी लावला पाहिजे अशी काहीतरी जाता लोक पाहिजे असते म्हणजे प्रत्येकाने आपापल्या जातीतला एक एक महापुरुष वाटून घेतला तर मग काय अर्थ नाही जाणार आणि मी ते भांडून माझ्या वडिलांना मी नाना म्हणायचो नानाला भांडून बाबासाहेबांचा फोटो लावला फुल्यांचा फोटो माझ्याकडे नव्हता आणि मला आठवते की त्यानंतर मी फुल्यांचं पेन्सिलनं चित्र काढलं माझी चित्रकला जरी बरी होती तर मी चित्र काढलं सकाळीच मला त्याला तो फोटो आणून ठेवलेला दिसला आणि मी चित्र काढत होतो तर वडिलांना गंमत होती की काळ्या पेन्सिलनं हा कागदावर पांढरे चित्र काढतोय तर फुल्यांची पांढरी मिशा कशी काढणार त्यांना असा प्रश्न होता आणि ते अजून मधून जेव्हा जेव्हा मी कामावरून कुठून येताना जाताना माझ्यासोबत बसायचे बघायचे आणि मी त्यांना चित्र काढत काढत फुल्यांनी आपल्यासी काय केलं असं सांगायचे आणि मी समग्र फुल्यांचं वाङ्मय जेव्हा वाचलं म्हणजे मी म्हणतो आंधळा असणं आणि डोळस असण्याचा जो फरक असतो तो वाचल्यानंतर मला जाणवला मी एकदम एकदम जन्मान असल्यासारख्याच मला वाटलं आणि फुल्यांचं सगळं जे काय साहित्य आहे गुलामगिरी आहे शेतकऱ्याचं असूर आहे आत्ता साहेबांनी हो वगैरे सांगितलं त्यांच्या मृत्यू पत्रातली एक खूप खूपच सुंदर गोष्ट आहे म्हणजे ही महापुरुष मी जसं म्हटलो ना माझे मी ज्या जाती जन्मलो ज्या बापाच्या पोटी जन्मलो त्यांचे उपकार आपल्यावर नसतात तर भोले बाबासाहेब आंबेडकर आणि शिवाजी महाराज हे सुद्धा माझे कुणीतरी पूर्वज आहेत असं मानायला पाहिजे आणि हे जातीच्या ह्याच्यात अत्यंत संकुचित आहे हे संपली पाहिजे फोल्यांनी महाराजांचे उपकार मानले त्यांच्यावरती कुळवाडी भूषण नावाचा पोवाडा त्यांनी लिहिला आणि तेव्हा की परंपरा कुठून आली आहे म्हणजे शिवाजीचे वंशज कोण आहेत तर फुले फुल्यांचे वंशज आंबेडकर आहेत आणि त्याच्यातून काय आपण शिकलो तर आपण त्यांचे वंशज होऊ शकतो नाही तर आपल्याला काही अर्थ नाही हरीम साहेब बच्चन साहेबांची एक कविता आहे त्याच्या आधी मी फुल्यांच्या किस्सा तो, तो सांगत होतो की त्यांनी आहे की माझी संपत्ती जी आहे तर माझ्या मुलाला यशवंतला द्यावी तुम्ही पण पुढे जाऊन आज वाट चुकला नालायक झाला तर याला माझ्या संपत्तीतला काही हिस्सा देऊ नये आणि तो माझ्या संपत्तीतला हिस्सा एखाद्या माळ्याला कुळवाड्याला अथवा धनगराला द्यावा असं फुले लिहिलंय आता हे शक्य आहे का एवढा म्हणजे इतकं प्रचंड विचाराशी एकनिष्ठ असणारा माणूस आहे आणि हे बघून मला हरभर बच्चन साहेब म्हणजे ओळ आहे की मेरे बेटे बेटे होणे मेरे उत्तराधिकारी नाही होते मेरे बेटे मेरे बेटे होणे से मेरे उत्तराधिकारी नाही होंगे जो मेरे उत्तराधिकारी होंगे वो मेरे बेटे होंगे जे जे विचार घेऊन जातात ते तुमची तुमची उत्तराधिकारी असतात तुमचे वंशज असतात फक्त कोटी जानेवारी जनवारी काही होत नाही तर हे फुल्यांनी असूद्या शिवाजी महाराजांनी असुद्या एखादा कवी हर कच्च्या सारख्या असेल तुकाराम असतील हे सगळ्यांनी हेच सांगितलंय आणि ही परंपरा सतत वाहते ही माणसं नसली तर आपण इतक्या सुखात इतक्या आनंदात आज राहतोय म्हणजे याच पुण्यात आत्ताची घडते आणि शंभर वर्षापूर्वी काय घडते ह्याचा जर विचार केला असता किंवा दोनशे वर्षापूर्वी इथं काय परिस्थिती असती तर इथे कुणी इथले किती जे खास करून जे बहुजन वर्गात जन्मले त्यांना अजिबात धारण असतात आणि जे सवर्ण आहेत ते तरी सम्यक आहेत ज्ञानेश्वरासारखे सारखे त्यांचाही काही उपयोग झाला नसता त्यांनाही वाईट टाकलं गेलं असतं तर हे शंभर वर्षात जे काही आपलं जगणं बदललंय ह्या लोकांनी ते आपल्यासाठी इतकं सुखकर जगणं केलंय ही लोक नसती तर आपण या स्थितीत तर नक्कीच नसतो हे जग सगळं जे चालतंय सतत हळूहळू बदलत राहते तर काही माणसं हट्टाने खूप संघर्ष करून स्वतःचं आयुष्य सगळं कांग लावून दुःखात संघर्षात रथ होऊन आपल्यासाठी हे जगणं तयार करतात तर ह्या महापुरुषांच्या सगळ्या लोकांच्या पुण्याईनं आपण इत आहोत आणि त्याची कृतज्ञता माझ्या मनात सतत असते मला म्हणजे मी दरवेळी विचार करतो माझ्या आई आता गाडीत सुद्धा येताना म्हणत होती की तुझे वडील असायला पाहिजे होते त्यांनी बघितलं असतं हे सगळं त्यांना भारी वाटलं असतं पण तेच गमत आहे की विचार जो मी पकडला त्या काळात माझ्या वडील मला विरोध करत होते की तू असं काय करतोय पण त्यांना हळूहळू कळत होता समजून सांगत होतं संघर्ष करायला लागत होता आणि आज हा या समतेचा विचार घेऊन जो मी पुढं येत होतो महात्मा फुले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिवाजी महाराज सगळ्यांची प्रयत्न घेऊन मी जगत होतो आणि आज या पुरस्कारामध्ये तुम्ही मला सन्मानित केलं तर मला फार आनंद वाटतोय खूप भारी वाटतोय आणि खूप कृतज्ञताही वाटते साहेब तुमच्या सगळ्यांचे खूप मनापासून आभार आणि मी तुम्हाला एक खरंच विनंती करेन तर ते जाता जाता म्हणाल्या की काय तुम्हाला सोळा समोर करायचे असेल तर करा करून का असं काय म्हणाले नाही पण करा म्हटलं पण ते म्हटले की तुम्ही संविधान वाचा संविधान तर तुम्ही हक्कच आहे संविधान वाचायची गरज आहे संविधान तुम्ही सोबत ठेवायला पाहिजे तुमच्या हक्क काय आणि काय नाही ते तुम्हाला कळेल पण मला वाटतं महात्मा फुल्यांचं समग्र वाचलंय तुम्ही डोळ्या करून घातलं पाहिजे इथल्या महिलांनी जर तुम्हाला उत्तर मानायचे असतील तुम्हाला एक घटना माहिती की नाही इतर म्हणजे कशी परंपरा कशी असते शिवाजी महाराजांनी स्त्रियांचा आदर चारशे वर्षापूर्वी व्यक्त केला होता जिजाऊन मी इथं आपल्या या मराठी भूमीत आई म्हणून या सगळ्याची एक म्हणतो ना की पायाभूमी केली होती ते शिवाजी मी पडून दिली फुल्यांनी त्याचाच काय म्हणून त्या कार्याचं कोड घेऊन गेले ते आणि बाबासाहेबांनी घटना दिली तर अमेरिकेसारख्या देशात मला वाटतं एकोणीशे बहात्तरला महिलांना मतदानाचा अधिकार मिळाला आहे ते पण ते रस्त्यावर उतरून संघर्ष करायला लागला की आम्हाला मतदानाचा हक्क द्या म्हणजे एवढा मोठा प्रगत सुद्धा महिलांना मतदानाचा हक्क देत नव्हता कारण की त्यांचा हक्क मानतच नव्हता किंवा त्यांना आक्कला आहे असं समजत नव्हता इथं न मागता कुठल्याही महिलेनं बाबासाहेबांनी घटनेत तो अधिकार दिला होता आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे तुम्हाला वाटतं की काळलं पाहिजे आणि या सावित्रीबाईचं आणि ज्योतिबांचं आपण सतत स्मरण ठेवलं पाहिजे आणि त्यांचे उपकार मांडले पाहिजे आणि हे जर वाचन नाही केलं मी स्वतःला स्वतःवरून सांगतो की तुम्हाला डोळे येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्हाला फार अक्कल येऊ नये अशी व्यवस्थेची इच्छा असते तुम्ही सतत ग्राहक होऊन राहावेत तुम्ही सतत भक्त होऊन राहावे तुम्ही सतत अनुयायी होऊन राहावेत अशीच व्यवस्थेची इच्छा असते पण जर आपल्याला आपलं पाऊल पुढे टाकायचं मला वाटतं वाचलं पाहिजे आणि महात्मा फुलांचं कार्य त्यांचं सगळं साहित्य वाचलं पाहिजे सगळं सगळंच पट जे काही तुमच्या आवाकेतील तेवढं सगळं वाचलं पाहिजे तर आपला आपलं आपलं जगणं आणि आपल्या हक्कांची आपल्याला जाणीव होईल आणि आपण दर्जे अजून नीटपणे जगू शकू तुम्ही इतक्या सगळ्या मोठ्या संख्येने इथं आलात माझं कौतुक साहेब सगळ्यांनी तुम्ही केलं त्याबद्दल खूप आभार आणि तुम्हाला खूप साऱ्या सदिच्छा आणि मनपूर्वक धन्यवाद थँक्यू सो मच थँक्यू